Hello, welcome back to the channel. आणि आजची रेसिपी आहे मिसळपाव. आजचा दिवस तुम्हाला खूप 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 छान जाऊ देत आणि देव सदैव तुमच्या पाठीशी उभा असू देत. चांगल्या आणि वाईट कुठलीही परिस्थिती असेल तुमच्या आयुष्यात आत्ता सध्या, तर देव सदैव तुमच्या पाठीशी असू देत आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत. चला तर मग आज आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी मिसळ पावसाठी मसाला बनवून घेते आहे. तर त्याच्यामध्ये मसाल्यामध्ये मी कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण ह्याची प्युरी करून घेते आहे. ॲक्च्युली ना माझ्याकडे थोडासा मसाला होता ज्याच्यामध्ये खोबरं वगैरे होतं, सो मी ह्याच्यामध्ये खोबरं नाही घातलं आहे. आणि आता कढई ठेवली आहे मी, मसाला बारीक वाटून घेतलेला आहे आणि एका कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तुम्ही बघू शकता थोडंसं तेल मी जास्त टाकलं आहे, कारण जी कडधान्य असतात ना, तर मला डॉक्टरनी सांगितलं होतं कडधान्य जी असतात ना ती जास्त तेलामध्ये करायची, म्हणजे ती पचतात. सो मी थोडंसं जास्त तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये जिरं, मोहरी आणि कढीपत्ता घातला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मसाला टाकून घेऊया. हे जे वाटण वाटून घेतलं होतं आता ते मिक्स करूया आपण त्याच्यामध्ये. आणि तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा की कोणाकोणाला मिसळ आवडते. मला ना मिसळ खूप दिवस झालं खायची इच्छा होते. आमच्या ऑफिसच्या कॅन्टीनमध्ये मिसळ मिळते, पण त्याच्यामध्ये ना इतका खडा मसाला असतो की ते खाल्लं की मला प्रचंड त्रास होतो. त्याच्यामुळे मी अवॉइड करते. कधी कोणी घेतली तर टेस्ट करते, पण मी स्वतः घेऊन नाही खात. सो खूप दिवस झालं माझी इच्छा होती की आपण बनवूया, पण कधी काय कधी काय, कधी मटकी भिजवायची विसरायचे, काही ना काही कारणामुळे राहून जात होता. सो काल मी मटकी भिजत घातली होती, त्याला छान मोडही आले होते आणि मग म्हटलं की चला आज आपण मिसळ बनवूया. आणि थोडी एक्स्ट्रा मटकी भिजत घातली होती, म्हणजे एक दिवस भाजी पण होईल टिफिनला आणि आज मिसळही खाऊया. सो आता मी मसाल्यामध्ये मीठ घालून घेतलं आहे आणि आता थोडीशी हळद आणि बाकीचे मसाले पण टाकून त्याला शिजायला ठेवूया. आता आपण जेवढा मसाला, कारण हा कच्चा मसाला आहे, सो हा जितका चांगला शिजेल तेवढा भाजीला कलर चांगला येतो. आणि ह्याचं बेसिकली कच्च्या मसाल्याचं असं असतं की त्याचा कच्चेपणा आहे ना तो निघून गेला पाहिजे, नाहीतर मग ते भाजीला टेस्ट आहे ना सगळं कच्चं कच्चं कच्चंच लागतं. सो हे मसाला अगदी छान व्यवस्थित फ्राय होऊ द्यायचा. त्याच्यामध्ये धने जिऱ्याची पूड, लाल तिखट आणि काळा मसाला जो असतो ना तो घालून घेते मी. आणि आता आपण झाकण ठेवून हे मसाल्याला छान शिजू देऊयात, म्हणजे अगदी त्याला तेल सुटेपर्यंत आणि मसाल्याचं जे कच्चेपणा आहे ते निघून जाईपर्यंत. तिखटाचं प्रमाण तुम्ही जसं जेवढं खात असाल त्याप्रमाणे टाका, असं काही नाही आहे. जसं जेवढं आपल्याला जमेल आपण खाऊ शकतो. जसं प्रत्येकाची खाण्याची पद्धत वेगळी असते, सगळे लोक कमी जास्त प्रमाणात खातात. आता जसं आमच्या कॅन्टीनला इतका खडा मसाला असतो, इतकं ते तिखट लागतं की खाल्लीच जात नाही. आणि तुम्ही बघू शकाल की मसाला जसा फ्राय होतो आहे, तेल सुटतं आहे बाजूनी आणि मस्त त्याला कलरही आला आहे. सो ह्याच्यामध्ये थोडंसं मी पाणी घालून घेणार आहे. आणि आता हे बघा, मटकी मी थोडीशीच घातली आहे, त्याला छान मोड आलेत. मला मटकीला ना अति मोड आले ना तरीही नाही आवडत, ते छान नाही लागत, नाही आवडत एवढं. कडधान्य बेसिकली मी खूप कमी खाते, पण कधीतरी असं वाटतं महिन्यातनं 2 महिन्यातनं की हे कडधान्य काहीतरी खावं म्हणून. सो आता हे तेलात छान फ्राय होऊ द्यायचे. मी कुकरला शिट्ट्या करून घेतल्या नाही आहेत मटकीच्या, त्या आत्ता मी त्याला शिजू देणार आहे छान. सो आता हे असं पाणी घालून झाकण ठेवून शिजू देऊयात. आणि तुम्ही बघू शकताय मस्त कलर आला आहे, फक्त ते शिजतंय पाण्यामध्ये, त्याच्यामुळे मी त्याला शिजण्यापुरतंच आता पाणी घातलं आहे. नंतर आपण वरनं गरम पाणी घालू शकतो जसं आपल्याला हवं आहे. तर आता मी जसं की मी तुम्हाला म्हणाले की माझी आजी जी आहे ती पाव खाणार नाही, म्हणून मी पीठ मळून घेते आहे की जर ती पाव खायला नाही म्हणाली तर मी तिला चपाती करून देणार आहे. म्हाताऱ्या माणसांना थोडंसं प्रॉब्लेम असतो ब्रेड पाव खायला, त्रास होईल म्हणून मी पीठ मळून घेते आहे, म्हणजे आपण तिच्यासाठी चपाती करता येईल. तसं पण ॲक्च्युली आपण पण पाव नाही खायला पाहिजे, पण कधीतरी म्हणजे खायला काही हरकत नाही. आणि ठीक आहे, म्हणजे कधीतरी चालतंच असं.
आणि आता मी तेल लावून व्यवस्थित मळून घेते. लगेच चपाती पण करून घेणार आहे, म्हणजे तिला जेव्हा भूक लागेल तेव्हा खाईल ती लगेच. मी तिला आत्ता विचारलं पण पीठ मळता मळता की जेवायचं आहे का म्हणून. आणि मी माझ्या आजीला आईच म्हणते आणि मम्मीला मम्मी म्हणते. सो मी आत्ता तिला पीठ मळता मळता विचारत होते की आई जेवणार आहेस का, चपाती करू का लगेच? तर ती म्हणाली नको. ती म्हणाली मी उशिरा जेवणार आहे, कारण तिने ब्रेकफास्टमध्ये फ्रूट्स खाल्ले होते आणि ती म्हणाली मला आत्ताच नको आहे. तरी पण मी म्हटलं बाकीचे कामं करेपर्यंत जर तिला भूक लागली म्हणून मी चपात्या पण केल्या. अगदी दोनच चपात्या केल्या, कारण मम्मी ॲक्च्युली आज आमच्या सोसायटीमध्ये डोहाळे जेवण आहे. सो मम्मी तिथे मदत करायला गेली आहे आणि तिथे थोडं म्हणजे मदतीला गेली आहे स्वयंपाकाला आणि जेवण पण तिथेच करणार आहे ती. सो मी आणि आजीच होतो आत्ता. सो त्याच्यामुळे आम्ही आता आजीला चपात्या केल्यात आणि मी माझ्यासाठी पाव आहे. सो आता आमच्या ॲक्च्युली घडीच्या पोळ्या असतात आणि मला आजीसाठी मी थोडासा पराठा करते, कारण ती एकच खाते. मग त्याच्यामुळे आम्ही थोडासा मोठा आणि जाडसर पराठा करायचा, जेणेकरून तिला तिच्या पण मनाचं समाधान की तिने एकच खाल्लं आहे म्हणून, आणि तिचं पोटही भरेल असं. सो तुम्ही बघू शकता आता आपला पराठा छान फुगला आहे मस्त. आणि ना फुगलेली पोळी मला खूप आवडते, म्हणजे तशा सगळ्याच फुगतात पण त्या अशी फुगली ना पोळी की खूप आनंद होतो, मस्त वाटतं. आणि आता पोळी झालेली आहे, माझ्या पोळ्या करून झालेल्या आहेत. आणि आता मिसळची प्लेट लावते आहे मी. आता भाजी काढून घेतली आहे, त्याच्यामध्ये फरसाण, बारीक चिरलेले कांदे, कोथिंबीर आणि लिंबू पिळून आपण सर्व करून घेऊया. सो जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या आवडत्या व्यक्तींसोबत, फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा, कोणी बॅचलर्स असतील तर त्यांच्यासोबत पण, जेणेकरून ते घरी बनवून खाऊ शकतील. घरी बनवलेलं थोडंसं हेल्दी व्हर्जन त्याच्यामुळे. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.
आणि मस्त टेस्ट खूप छान झालं होतं, मस्त चमचमीत झाली होती. आणि ही भाजी बघा, भाजी मस्त झाली होती, मी दाखवायची विसरले त्याच्यामुळे. आणि आम्ही टीव्हीवर अशी ही बनवाबनवी हा मूवी बघत होतो आणि हा मूवी बघत बघत आम्ही मिसळपाव मस्त एन्जॉय केला आहे.